देशांतर्गत सौरऊर्जा निर्मिती दुप्पट करण्याबरोबरच पाचशे मेगावॅट क्षमतेचे पन्नास नवे सौर पार्क उभारण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. भारत चीन दरम्यान आज बीजिंग इथं महत्त्वपूर्ण बैठक. अणुपुरवठादार समूहात भारताला सहभागी करून घेण्याबाबत चर्चा. तामिळनाडू विधानसभेत झालेला विश्वासदर्शक ठराव नामंजूर करण्याबाबत केलेल्या द्रमुकच्या याचिकेवर सत्तावीस फेब्रुवारीला आता सुनावणी. एक हजार रुपयाच्या नवीन चलनी नोटा आणण्याची कोणतीही योजना नाही, केंद्राच्या आर्थिक व्यवहार विभागाचं स्पष्टीकरण. नागालँड पीपल्स फ्रंटचे अध्यक्ष शुराहोजेली लिएलित्सू मुख्यमंत्रीपदी विराजमान. बँकांच्या अनुत्पादित कर्जाबाबतच्या समस्या सोडवण्यासाठी बँकिंग क्षेत्राच्या पुनर्रचनेची आवश्यकता असल्याचं रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर विरल आचार्य यांचं मत. पश्चिम रेल्वेनं फुकट्या प्रवाशांविरोधात जानेवारी महिन्यात राबवलेल्या मोहिमेत एक लाख ऐंशी हजार प्रकरणांमध्ये सुमारे सहा कोटी छप्पन लाख रुपये दंड वसूल. वाहनांची वाढती संख्या आणि वाढते अपघात याचं गांभीर्य लक्षात घेऊन संपूर्ण देशातल्या अपघातांची केली जाणार केंद्रीकृत नोंद. बुलढाणा जिल्ह्यात शेतीमालास पुरेसा भाव मिळावा यासाठी नाफेडमार्फत तुरीची खरेदी सुरू. पाकिस्तानमध्ये खैबर पख्तूनख्वा प्रांतात झालेल्या आत्मघातकी हल्ल्यात सात जण मृत्युमुखी, तीन हल्लेखोरही ठार. आयसीजीएस शौनक या तटरक्षक दलासाठी बांधण्यात आलेल्या जहाजाचा गोव्यात वास्कोमध्ये हस्तांतरण सोहळा. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघातर्फे देण्यात येणाऱ्या वार्षिक पुरस्कारात श्रीजेश आणि हरमनप्रीतला नामांकन. कोलंबोत झालेल्या आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट पात्रता स्पर्धेत अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेवर मात करून भारत विजयी. संपूर्ण स्पर्धेत भारतीय संघ अपराजित.